नमस्कार, VAJ Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आज सकाळी नवी मुंबई महानगरपालिकेची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 620 जागांसाठी NMMC notification किंवा रिक्रुटमेंट म्हणूयात आपण. परंतु दुपारनंतर समाज माध्यमावर वर्तमानपत्राचं एक कात्रण प्रसिद्ध झालं आणि त्यामध्ये असं होतं की ही जाहिरात खोटी आहे, म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात खोटी आहे असं त्या कात्रणामध्ये म्हटलेलं होतं. परंतु आता खरोखर वस्तुस्थिती काय, ही जाहिरात आलेली खरी आहे का खोटी आहे, ते कात्रण खरं आहे का खोटं आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तुमचा हा मुद्दा क्लिअर होईल बरं का, नाहीतर इतर विद्यार्थ्यांप्रमाणे तुमच्या मनामध्ये सुद्धा संभ्रमच राहील. आता पहा काय झालेलं आहे माहीत आहे का, की दुपारी वर्तमानपत्राचं एक कात्रण समाज माध्यमावर प्रसिद्ध झालं. ते कात्रण म्हणजे वर्तमानपत्रातली बातमी काय ती आपण आधी पाहूयात. तर पहा, ही ती बातमी आहे. याच्यात काय म्हटलेलं आहे की नवी मुंबई महानगरपालिकेतील भरतीची खोटी जाहिरात. आता मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की आज आलेली जी जाहिरात आहे ती खरी आहे आणि ही जी बातमी आहे ना, ही बातमी जुनी आहे, आजची बातमी नाही. आपली जाहिरात आजच सकाळी प्रसिद्ध झालेली आहे आणि आज सकाळी जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर लगेच वर्तमानपत्रामध्ये येणार नाही. हे जे वर्तमानपत्रामधील बातमी आहे ना, ही जुन्या जाहिरातीच्या संदर्भात आहे. मध्यंतरी काही लोकांनी फसवी जाहिरात काढून विद्यार्थ्यांना फसवलं होतं, पण आज आलेली जाहिरात खरी आहे आणि त्याचा पुरावासुद्धा मी तुम्हाला देणार आहे. त्याचा पुरावा काय माहीत आहे का? सर्वात मोठा पुरावा याच्यामध्ये त्यांनी NMMC ही जी आपली नवी मुंबई महानगरपालिकेची अधिकृत वेबसाईट आहे की नाही त्याची माहिती दिलेली आहे. मग या अधिकृत वेबसाईटवर आपण जाऊयात आणि तिथंच आपल्याला पुरावा मिळेल की आज आलेली जी जाहिरात आहे ती खरी आहे आणि उद्यापासून अर्ज भरायला सुद्धा सुरुवात होणार आहे. याच्यावर हे जे वर्तमानपत्राचं कात्रण आहे जुनं आहे, हे जुनं आहे, आत्ताचं नाही. त्यामुळे यावर कोणीही विश्वास ठेवू नका. आलेली जाहिरात खरीच आहे, अजिबात संभ्रमामध्ये राहू नका. आता आपण नवी मुंबई महानगरपालिकेची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या अधिकृत वेबसाईटवर जाऊयात आणि माहिती घेऊयात. तर या ठिकाणी पहा, नवी मुंबई महानगरपालिकेची अधिकृत वेबसाईट आहे nmmc.gov आणि अधिकृत वेबसाईटमध्ये तुम्हालाही माहिती पाहिजे असेल तर सुरुवातीला 3 रेषेवर टच करा, नंतर सर्वात शेवटी गेल्यानंतर सरळ सेवा भरती 2025 नावाचा टॅब दिसेल, त्याच्यावर टच केल्यावर तुम्हाला हे ओपन होईल. याच्यामध्ये काय दिलं आहे, सरळ सेवा पदभरती 2025 जाहिरात गट क व गट ड मधील एकूण 620 पदभरती अर्ज करण्याचा कालावधी 28/3/2025पासून ते दिनांक 11/5/2025 रोजीपर्यंत आहे. आणि फॉर्म भरायला सुरुवात कधी होणार आहे? तर म्हणजे ही जाहिरात त्यांनी 27 मार्च 2025ला 4 वाजून 9 मिनिटांना अपलोड केलेली आहे. इथं अपलोडचा वेळसुद्धा त्यांनी दिलेला आहे पहा. आणि उद्यापासून, म्हणजे मी व्हिडिओ आता 27 तारखेलाच बनवत आहे, उद्यापासून म्हणजे 28 मार्च 2025पासून आपल्याला फॉर्म भरता येणार आहेत. आणि फॉर्म डाउनलोड करायचा म्हणजे संपूर्ण जाहिरात डाउनलोड करायची असेल तर इथं त्यांनी माहिती दिलेली आहे. तर ही जी जाहिरात आलेली आहे आज ती खरी आहे आणि न्यूजपेपरची जी बातमी आहे ती जुनी आहे, आत्ताच्या जाहिरातीला ती लागू नाही, हे सर्वांनी लक्षात ठेवा. आणि ही जे आपलं नवी मुंबई महानगरपालिका भरती आहे त्या संदर्भात वेगवेगळे कोर्स आपल्या विठ्ठल जोशी हे जे ॲप आहे त्या ॲपवर उपलब्ध होतील ते काही दिवसातच लवकरच. तर तुम्ही ॲप डाउनलोड करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि VAJ Academy हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.